हॅलो, हाय, नमस्कार. तर स्वागत आहे सगळ्या ताईंचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर डायरेक्ट मुद्द्याचं बोलते ताईंनो. एका ताईची कमेंट आली होती की ताई केसांवर गळतात त्यावर काहीतरी सांगा. तर माझे पण ना दोन तीन वेळेस केस गळले होते, तर मी जे केलं होतं ना यूज तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. कोरोनामध्ये माझे एकदा केस गळत होते, तर तेव्हा आम्ही किरायाने राहायचो आणि तिथे कढीपत्त्याचं झाड होतं, म्हणजे आमच्या त्या रूम मालकिनींचंच होतं. तर तिथे कढीपत्ता होता ना, असंच मी यूट्यूबवर सर्च करताना असं कढीपत्त्याचं आलं, तर आम्ही, माझी बहीण पण माझ्यासोबत होती तेव्हा, तर आम्ही काय केलं, ते कढीपत्ता घेतला, मिक्सरमधून बारीक केलं, जास्त घ्यायचा, बारीक करायचा आणि त्याचा जो ज्यूस निघतं ना ते सगळं असं स्प्रे करायचं आणि लावून घ्यायचं. त्याने खरंच सांगते इथं छोटे छोटे असे बेबी हेअर्स आले होते मला पण, आणि अजून आहेत. तर त्याने खरंच केस येतात आणि गळायचं कमी होईल आणि काळे पण केस होतात त्याने. तर एका दिवसात होत नाही, महिनाभर ते नॅचरल असतं, त्यात काही केमिकल नसतं ना, तर त्यामुळे तुम्ही महिनाभर तरी हे तुम्हाला लावावं लागेल, तर तुमची केस पण गळायला कमी होईल. आणि दुसरं एक, मी आत्ता दुर्वा झाली होती, नंतर माझे केस गळत होते, तर इथं तर कढीपत्त्याचं झाड नव्हतं, तर कांद्याचं मी यूज केला होता ज्यूसचा, तर त्याने सुद्धा केस गळायचे थांबतात. मीच नाही, माझ्या मैत्रिणीने पण केलेलं, तर तिचं पण थांबले केस गळायचं. तर माझं पण थांबलं बघा, तेव्हा खूपच गळत होते. तर आपल्याला खूप गळू लागल्यावरच वाटते की चला काहीतरी करूया, तर तो उपाय केला होता. खूप सोपा आहे, कढीपत्त्याचा करा किंवा ऑन ऑनियनचा करा, बा किसून घ्या, ज्यूस काढा, नाही तर मग मिक्सरमधून बारीक करून लावू शकता, तर त्याने सुद्धा थांबतात. तर हे दोन उपाय तुम्ही नक्की करून पहा. जे हे दोन्ही पण सांगितले ना, कांदा आणि कढीपत्त्याचं, तर आठवड्यातून एक एक वेळेसच लावायचं, जास्त नाही लावायचं, एकत्र नाही लावायचं. तुम्हाला अगोदर कांद्याचं करून बघा, त्याने फरक पडतोच बरं का, नाही असं नाही. नाहीच वाटलं तर मग कढीपत्त्याचं करून बघा, पडतोच दोन्हीने पण, मला पडलेला, मैत्रिणीला पण पडलेला. आणि तुम्ही बघता किती मोठ्या मोठ्या कंपनी ऑनियन बेस शॅम्पू आणि तेल ऑइल बनवतात, तर ह्याने होतं नॅचरली, थोडा वेळ लागेल, कारण की त्याच्यात काही केमिकल वगैरे नसतं की झटपट होऊन जाईल आपलं, नाही का. आणि अजून काही छोटे छोटे कारणं असतात त्यामुळे आपले केस गळतात बघा. मी जेव्हा शाळेत जायचे ना, मी फक्त एक पोनी बांधायची अशी आणि खूप जाम अशी, माझे तेव्हा केस खूप सुंदर होते. आता तरी असे झालेत, कारण की मला ना लक्षच द्यायला होत नाही आता पहिल्यासारखं मेहंदी लावणं सारखं असं असायचं तेव्हा. तर आत्ताही आपण केले तर तेवढे सुंदर केस होऊन जातात, पण आता काही जास्त वेळ नसतो त्यासाठी. तर काही कारण आहेत बघा ताईंनो.
पोनी बांधायचे. तर बघा माझं इथं असं थोडंसं टक्कल दिसत आहे की नाही, तर हे मी पार्लरवाली ताईला विचारलं होतं की ताई माझे इथले केस खूप जरासं असे असे गेलेत म्हणून, तर त्यामुळे ते आपण खूप असं बांधून वगैरे बांधतो, एकच हेअरस्टाईल सारखं सारखं करत राहिलो ना तर मग त्यामुळे होतं ते, म्हणून अधूनमधून हेअरस्टाईल पण चेंज करत राहायची आपली, असं त्या म्हणल्या होत्या. तर तेव्हापासून तसं करते. आणि आयब्रो जेव्हा करतो ना आपण, फोरहेड करतो, तर तेव्हा ते खूपच वरून घेऊन टाकतात ते इथले हेअर्स, ते गेल्यामुळे मग जास्तच आपलं इकडचं टक्कल वगैरे दिसू लागतं. तर आता कधी करताना फोरहेड तर नाही करायचं खूप वरून, खालूनच करा म्हणायचं, असू द्या, नाहीतर ते छोटे छोटे आपले बेबी हेअर्स जे येतात ना ते पण जातात त्यातच. तर हे दोनच टिप्स होत्या मी फॉलो करते ताईंनो, तुम्हा तुम्ही पण करून बघा, नक्कीच होणार आहे, खूप नॅचरली आणि आणि होतं. आणि झालं तर मला एक कमेंट करा, एक महिनाभर माझ्यासाठी ट्राय करून पहा, काहीच होणार नाही दुसरं साईड इफेक्ट. आणि जे काही माझे केस आहेत ना ताईनो, लांब आहेत, तेल लावले मी आज त्यांना, थोडेसे असे झाले चिपकू. तर मी काही पार्लरला काही करत बसत नाही, नाहीतर आपले पण तसे सिल्के सिल्के असतात बघा, तर तसे होऊ शकतात, पण मी पार्लरला जात नाही आणि केसालाही काही करत नाही, जे काही करायचं आहे घरीच करते नॅचरली. तोंडाला आणि केसाला मी पार्लरमध्ये काहीच करत नाही. तर असेच आहेत माझे केस, लांब आहेत बघा, आणि साडीवर खरंच छान वाटतात. तर पुढचा व्हिडिओ कंटिन्यू पहा. दे अजून दे जा. आमच्या दुर्वाने कुत्र्याला इथे बघून घरी जाऊन बिस्किट आणले, त्याला खायला काही नव्हतं ना दुर्वा. पिल्लू किती खुश झाले बघा. तिकडे बसले होते मी लांब आणि दुर्वा इकडे खेळत खेळत आली आणि तिला दिसलं हे छोटस पिल्लू, ते तिथं बसलेला होता, कागद खात होता तो. तर मला वाटलं त्याला भूक लागली असेल म्हणून आम्ही जाऊन आणले त्याच्यासाठी बिस्किट. आत ठेवतो इकडे, म्हणजे कसं लेकरांना उचलून नको खायला कोणी. चला डॉगी, इथं पाणी आणलं आम्ही थोडस त्याच्यासाठी, इथं बसून खा, चल चल खाऊ दे त्याला, तसं खात नाही ते आपण असल्यावर. आबा हात नाही लावू, हात नाही लावू, चावतंय ते, घाबरते तुला. होय ठेवलं आता ते खाना खाते, नंतर संध्याकाळी चपाती देऊ. हा काय तुला ते खाते, ते खाते, तू चल. आपण असलं तर ते खात नाही, नको ते खाते, चल त्याच ते खाते. चला चला चला, हे बघ हे बघ, हे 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 दुर्वा काय करते बघ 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 बघ, ते खाते घेऊन.
टाक खाते दुर्वा ते, खाऊ नको तू. बघ आता ते तिथं ठेवलं होतं मी, खाऊ नको ते, दे डॉगीला. तुझ्यामुळं खात नाही ते. ठेव पटकन, जाऊ आपण. ठेव चल तिथं ठेव, जा ठेवून ये जा पटकन. ठेव तिथं डॉगी जवळ ठेव, चल ठेवून दे, चल घरी चल. हम्म चला खाते ते, आपल्याला लाजते ना, घाबरते. हो काय करू मी हा दुर्वाच. आबा, ए दुर्वा! हात नको लावू, चावन ते. मला भीती वाटते ताईनो चावल म्हणून. हात नाही लावू तू त्याला, हात लावून मग चावत असते. त्याची मम्मीने बघितल्यावर धावत येईन अंगावर, कळलं का? त्याची मम्मीने बघितलं तर हा अशीच करते ती पण भ्या. त्याची मम्मी. अगं चल घरी, पप्पा ओरडतात. काय ते फेक. काय करू या लेकरात. खाली तिला खेळायला घेऊन आले होते मी आणि मला मी खूप दूर तिकडे लांब ते मंदिराजवळ, आणि दुर्वा इथं आली चालत चालत आणि तिला दिसला हा कुत्र्याचं पिल्लू. तर मला वाटलं त्याला लागलंय की काय, चालता येत नाही म्हणून म्हटलं की थोडस खूप कसं तरी वाटतं बघा आपल्या असं पोटातून ते कागद खात होतं ना, तर मला असं वाटत होतं की आपण चला काय आणू आता, चपाती तर नव्हती घरी, पण बिस्किट होते, मग जाऊन बिस्किट आणले आणि थोडंसं पाणी. तर आ <laughs> येत नाही घरी, तुझा बेस्ट फ्रेंडच झाला की आता तो. बाबू नको हात लावूस, चावन ते. ते काडी ते बी लय हुशार पिलू आहे. तिकडे बिस्किट ठेवलेत बघा, ते नाही खात आणि ते पण काडी खायले दुर्वाच्या नादी लागून. हा चल पप्पा येणार आहेत, मला लय ओरडतील पप्पा, स्वयंपाक करायचा आहे दुर्वा, चल. खाते ते, चल ते नंतर आपण गेल्यावर खाते. खाते ते आपण गेल्यावर. होय हो हो चल खा तिथं बसून. चल दुर्वा चल, खाल्लं तर खाईल. चला ताई ना, मी तर थोडंसं बिस्किट आणि पाणी ठेवून आले आणि बघू त्याला भूक लागली तर तो खाईल, पण माझ्या मनातून शंका जाते की हो देते देते. या पोरगीला घरी येऊ वाटत नाही, किती आगाऊपणा झाला आता. हे नुसतं चॉकलेट पाहिजे. घरी जाऊ बाबू आपण वापस येऊ. पप्पा येणार आहे. चॉकलेट घेतल्याशिवाय घरी येत नाही पोरगी, एवढी बदमाश झाली. आता पप्पा येणार आहे, स्वयंपाक केला नाही ताईनो, तिच्यामुळे मला ओरडा बसणार आहे. गप तोडू नये तसं, घरी जाऊन हात धुवून खा. मी पण कांद्याचा ज्यूस ट्राय करेल आणि त्याचा व्हिडिओ मी टाकल, तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला आवडलंच तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्लॉग. तर भेटूया, बाय.